आणि मॅमचं शिकवणं असं आहे ना की ते लक्षात राहिलंच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. आणि त्यांना त्यांचे पेशन्स लेवल असे आहेत की त्यांना 17 वेळा जरी प्रश्न विचारला तरी ते सांगतात.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
वेलनेस वर्ल्ड कॉस्मेटिक क्लिनिक आणि ब्युटी स्कूल, पुणे यांचा भव्य पदवीदान समारंभ पुण्यातील पत्रकार भवन येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. सौंदर्य व आरोग्य उद्योगात यशस्वी करिअर घडवण्यासाठी सज्ज होत असलेल्या विद्यार्थ्यांचा व वैद्यकीय तज्ज्ञांचा हा कार्यक्रम एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या समारंभात एकूण 50 विद्यार्थ्यांना विविध कॉस्मेटॉलॉजी अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले, तर अनेक डॉक्टरांना ॲस्थेटिक मेडिसिन व लेझर टेक्नॉलॉजीमध्ये त्यांच्या प्रशिक्षणाचे मान्यताप्राप्त प्रमाणपत्र देण्यात आले. ही प्रमाणपत्रे आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ UK व प्रादेशिक कौशल्य विकास परिषद, दिल्ली यांनी मान्यताप्राप्त असल्याने जागतिक दर्जाची खात्री मिळते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सकाळ मीडियाच्या उपसंपादक मीनाक्षी गुरव, कशिश फाउंडेशनचे संस्थापक योगेश पवार, सौंदर्यतज्ज्ञ नीरू कुमारी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी वेलनेस वर्ल्ड कॉस्मेटिक क्लिनिक आणि ब्युटी स्कूल, पुणे येथील उत्तीर्ण विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येत उपस्थित होत्या.
माझं नाव डॉक्टर अर्चना माळी. वेलनेस वर्ल्ड ब्युटी स्कूल and कॉस्मॅटिक clinic, FC road, Pune इथे आमचं स्कूल आहे आणि गेल्या 6-7 वर्षापासून आपण हे कंडक्ट म्हणजे स्कूल रन करतो आहे. आणि आज इथं हे कॉन्वोकेशन प्रोग्राम आहे, ज्यामध्ये आपण इंटरनॅशनल एज्युकेशन बोर्ड UK आणि नॅशनल एज्युकेशन स्किल डेव्हलपमेंट काउन्सिलचे सर्टिफिकेशनचं हे एक सोहळा केला आहे. आणि आज भरपूर काही 40 विद्यार्थिनी पासआउट झालेल्या आहेत आणि सगळ्यांना मी कॉंग्रॅच्युलेट करते. आणि आज इथे योगेश पवार, मॅडम मीनाक्षी गुरव आणि नीरू कुमारी हे आमचे आज चीफ गेस्ट आहेत आणि त्यांच्यामार्फत हा प्रोग्राम आम्ही कंडक्ट केला आहे. तो thank you so much सगळ्यांना आणि thank you students, त्यांच्याशिवाय वेलनेस वर्ल्ड नाही है. हमारे इंस्टीट्यूट में कोर्सेज जो है सारे पूरे एस्थेटिक्स, लाइक एस्थेटिक्स यानी aesthetic skin care treatment, hair care treatments, trichology, lasers, then makeup, hair, nail art, ये सारे कोर्सेज किए जाते हैं. और मेन बात ये है कि ये सर्टिफाइड कोर्सेज है, ऐसे कोई लोकल कोर्सेज नहीं है. प्रॉपर एक एग्ज़ाम होती है, एग्ज़ाम होने के बाद ही सर्टिफिकेशन UK से एक आता है, एक दिल्ली से आता है. तो ये ऐसा अलग अलग ये कॉस्मेटोलॉजी के करियर्स है जो कि यहाँ पे स्टूडेंट्स अवेल कर सकते हैं. Thank you so much.
Institute से जुड़ने के लिए कुछ नंबर या कुछ वेबसाइट?
इंस्टीट्यूट के लिए जुड़ने के लिए आप नंबर पे कांटेक्ट कीजिए 9028235544 and हमारा इंस्टाग्राम आईडी है wellness world @wellnessworld2918. वहाँ पे आप डेफिनेटली हमारे रेगुलर पोस्टिंग देख सकते हैं एंड आप इवन हमारा वेबसाइट है, आप चेक कर सकते हैं www.beautycourses.com.
हाय, मेरा नाम नीरू कुमारी है. मैं सलोन इंडस्ट्री से हूँ एंड मुझे ऑलमोस्ट 16 इयर्स हो गए सलोन इंडस्ट्री में मैनेजमेंट में काम करते हुए. एंड thank you wellness मुझे यहाँ बुलाने के लिए and all the very best आप सभी स्टूडेंट्स को और आप लोग अपने करियर में बहुत ज़्यादा आगे बढ़े और जैसे मैंने आपको पहले भी कहा है, sky is the limit, आप बहुत आगे ग्रो कीजिए. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. फॅशन इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच वर्षांपासून कार्यरत आहे. तर वेलनेस वर्ल्डसोबत माझा जो अनुभव आहे तो फॅशन शोज आणि शूट्ससाठीचा आहे. तर फॅशन शोज तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर कंडक्ट करायचे असतील, त्याच्यात एक सगळ्यात मोठा हातभार तो असतो म्हणजे मेकअपचा. तर ते मेकअप शिकवायचं काम हे अर्चना माळी करतात. डॉक्टर अर्चना माळी या <laughs> त्या एक हंबल व्यक्तिमत्व आहेत. तर वेलनेस वर्ल्ड त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या थ्रू ते मेकअप आणि एस्थेटिक्स हे ते शिकवतात आणि त्याच्यामुळेच आमचे फॅशन शोज सक्सेसफुल होतात. तर one of the major reasons behind the success of our shows is Wellness World and Doctor Archana Mali, and I would like to thank once again for them to train so many makeup artists to become successful in their life. So thank you, thank you very much.
मी मीनाक्षी गुरव, सकाळमध्ये बातमीदार म्हणून काम करते आहे आणि पत्रकारितेमध्ये गेलीच 18 वर्ष काम करते आहे. वेलनेस ग्रुप, वेलनेस वर्ल्ड या ग्रुपच्या पदवी प्रदान समारंभाला आपण आहोत. सर्टिफिकेशन, सॉरी, पदवी नाही, सर्टिफिकेशन. आणि डॉक्टर अर्चना मॅडमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या मेकअप आर्टिस्ट झालेल्या आहेत, त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हेलो, मेरा नाम साइमा इरफान मनियार है. मैं एक मुस्लिम फैमिली से बिलोंग करती हूँ और हमारे यहाँ पे लड़कियों को इतना सपोर्ट नहीं करते हैं और मेरे माँ बाप का थोड़ा माइंडसेट नहीं था मुझे पढ़ाने वगैरह का, बट अर्चना मैम ने मुझे बहुत सपोर्ट किया. इवन मेरे मैम फैमिली को भी कन्विंस किया, उनका माइंडसेट चेंज किया तो और बहुत चीज़ें मुझे सिखाई है, सही गलत कैसे करना है वैसे. और वेलनेस वर्ल्ड से मेरा बहुत अच्छा एक्सपीरियंस है. मुझे बहुत सारी चीज़ें वहाँ से सीखने मिली है, सही गलत, और फैमिली का सपोर्ट भी मुझे आज बहुत मिल रहा है अर्चना मैम की वजह से. और हमारे वेलनेस वर्ल्ड में बहुत सारे ट्रीटमेंट्स वगैरह होते हैं और मैम ने बहुत मतलब.
सपोर्ट किया है ऑल और हर हर टीम को किया, हर स्टूडेंट को किया है सपोर्ट कर. Thank you for wellness.
माझं नाव सोनाली साळुंखे. मी कॉस्मेटॉलॉजी कोर्ससाठी ॲक्च्युली सर्च करत होते, तर मला गुगलवर वेलनेस वर्ल्ड international beauty school हे दिसलं, म्हणून मी तिथे गेले आणि माझ्या बहिणीने पण कोर्स केला आहे. सो मी बेसिकली हा थॉट घेऊन चाललेले की सलोनमध्ये काम करायचं आहे म्हणून या हिशोबाने. पण जसं मी स्टार्ट केलं तसं aesthetic level 2, level 3, laser, मग त्या खूप आवड निर्माण झाली. आणि मॅमचं शिकवणं असं आहे ना की ते लक्षात राहिलंच पाहिजे ॲट एनी कॉस्ट. आणि त्यांना त्यांची पेशन्स लेवल असे आहेत की त्यांना 17 वेळा जरी प्रश्न विचारला तरी ते सांगतात. आणि हे तीन कोर्स मी म्हणजे लेवल 3पर्यंत माझं कंप्लीट झालं आणि मी खूप खुश आहे. Thank you Wellness World, thank you Gauri ma'am, thank you Archana ma'am. Archana ma'am, खरंच खूप thank you.